जेव्हापासून हे सरकार स्थापन झाले, त्या सरकारमधले मंत्री कोणत्या ना कोणत्या कोणत्या ना कोणत्या अवैध धंद्यांमध्ये यांचा संबंध स्थापन दिसून यायला आहे. या सरकारचे जे मंत्री आहेत, छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांचा आपला महाराष्ट्र, या महाराष्ट्राला एक वे- एक संतांची महात्म्यांची परंपरा आणि या महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये असे लोक बसत असतील जे की हनी ट्रॅप सारख्या गोष्टीचं प्रतिनिधित्व करतात, हा जे रमी खेळतात, ज्यांच्या पैसे ज्यांच्या बेडरूममध्ये पैसे सापडले आणि दारूंची वाहतूक, हे काय चालू आहे? कुठं महाराष्ट्र हे लोक घेऊन चाललेत? काय युवा पिढ- पिढीवर आणि तरुणांवर याचा परिणाम होईल, याचा राज्यकर्त्यांना काय अभ्यास आहे का? याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण परभणी जिल्हा काँग्रेस युवक काँग्रेसच्या वतीनं त्यांचा राजीनामा मागण्यासाठी आंदोलन निदर्शने करत आहोत. या भ्रष्ट लोकांना नैतिक अधिकार आहे खुर्चीवर बसायला राहिलेला नाही. स्वतःच चोर स्वतःच स्वतः स्वतःला क्लीन चिट देणार आणि पुन्हा म्हणणार की आम्हाला सोडलं. अरे, हेच जर दुसऱ्या कोणाच्या विरोधकांना तुम्ही साध्या साध्या आरोपाहून जेलमध्ये सोडवलं आणि तुम्ही गुन्ह्यात सापडून सुद्धा तुमचे गुन्हे नाम कबूल करत नाहीत, ही तुमची सरकार म्हणजे चोरांना अभय आणि साधूंना फाशी असं या सरकारची एकंदरीत वृत्ती दिसून येते. याचा निषेध करण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी जमलो आहोत. या मंत्र्याचा राजीनामा झालाच पाहिजे. देवेंद्र फडणवीसांना आमचं आव्हान आहे की तुमची कॅबिनेटमधून जर असा पिटारा बाहेर निघत असेल, हा मंत्र हा तुमची कॅबिनेट आहे का अवैध धंद्यावाल्यांचा अड्डा आहे, अशी या माणसाच्या जनतेला शंका निर्माण होत आहे.